तर आपण करणार आहेत आता फोडणी देणार आहे त्याची. इकडं पिवळं शिजवून घेतलंय. फोडणी देण्या अगोदर मी तुम्हाला थोडक्यात सांगते की मी म्हणजे पिवळं कसं शिजायला टाकलं होतं. इकडे एक किलो मटण घेऊन आलो होतो आम्ही घरी. तर पातेलं घेतलं, कांदा वगैरे चिरला आणि मटण दोनदा धुवून घेतलं स्वच्छ पाण्याने. एका पातेल्यामध्ये पहिलं पाट पाट पातेल्यात धुतलं, त्याच्यानंतर पाटी धुतलं, त्याच्यानंतर परातीत पाणी वतलं, ते परत पाटीमध्ये वतलं, त्याच्यामध्ये हळद मीठ टाकली आणि शिजायला टाकलं. आणि कांदा भाजून कांद्यामध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये मटणामध्ये हळद मीठ टाकून ते मस्त मिक्स करून शिजायला टाकलं. आणि त्याच्यावरती थोडं गरम पाणी करायला ठेवलं आणि गरम पाणी झालं का की लगेच त्याच्यामध्ये टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं. चला आता आपण फोडणी देऊ. हे टाकलं तेल. या पेस्टमध्ये आहे अद्रक, लसण, कांदा आणि कोथिंबीर आणि पुदिना. तर कोथिंबीर थोडी जास्त झालेली आहे. बारीक केलेलं खोबरं. हे फुटाणे, फुटाण्याची बारीक केलेली पेस्ट. एक नंबर झाली ग्रेव्ही. हा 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 मटण, टोमॅटो, कांदा, भात.